Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. न्यू इंग्लिश स्कूल फत्तेपूरमधील 10वी 1999च्या माजी विद्यार्थ्यांनी तब्बल 25 वर्षांनंतर एकत्र येत आपल्या आठवणींना उजाळा दिलाय. 25 डिसेंबर 2024 रोजी विशाल लॉन्ज येथे आयोजित हा मैत्री सोहळा अत्यंत उत्साहात पार पडला. या सोहळ्यात संपूर्ण वर्गातील मित्रमैत्रिणी सहभागी झाले होते. कार्यक्रम विविध मनोरंजक उपक्रमांनी परिपूर्ण होता. संगीत खुर्ची, गीतगायन, डान्स यांसारख्या उपक्रमांनी उपस्थितांच्या आठवणींना रंगत आणली. विशेषतः जयश्री फिरके आणि रमाई लोखंडे यांनी सर्व विद्यार्थ्यांना सुंदर भेटवस्तू दिल्या, ज्यामुळे वातावरण अधिकच भावूक झाले होते. कार्यक्रमात देशासाठी समर्पितपणे सेवा करणाऱ्या माजी सैनिक मित्रांचा सत्कार करण्यात आला. त्यांच्या योगदानाबद्दल सर्वांनी कृतज्ञता व्यक्त केली. याशिवाय स्नेहभोजनाचा आनंद घेत अनेकांनी जुन्या आठवणींना उजाळा दिला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी स्थानिक विद्यार्थ्यांनी विशेष योगदान दिले. Doctor Ramesh Patil, doctor Rajesh Naik, doctor Parag Chaudhari, Deepak Varangane, Vikram Chaudhari, Jitu Patil, Sunil Jadhav, Naresh Jaiswal, Prashant Patil, Pankaj Chopde, Mahendra Lokhande, Santosh Ghule, Ramai Lokhande, Sushma Jain, Swati Patil आदींनी अथक परिश्रम घेतले. कार्यक्रमाचा समारोप सोनबर्डी येथे करण्यात आला.
तुफान आपली यारी जगात हाय लय भारी, इमोशन्सने भरलेली काळजाला भिडणारी यारी. हे नडायचं नाही आता भिडायचं नाही, आडवा आला त्याला सोडायचं नाही. आम्ही सोबत हाय, आमची पावर हाय, दणका तुम्हाला सोसायचा नाही. आपली यारी लई भन्नाट हाय, आपली यारी लई बुंगाट हाय, आपली यारी लई भन्नाट हाय, आपली यारी लई बुंगाट हाय.
हो आपली यारी जैसे नुक्कड की चाय करारी, आपली यारी जैसे मर्सिडीज आणि फरारी. बॉन्ड आपला सॉलिड हाय, ग्रुप आपला ट्रेंडिंग हाय, दोस्ती आपली तुटणार नाय, सुपर हिट ही फ्रेंडशिप हाय. आपली यारी लय भन्नाट हाय, आपली यारी लय गुंगाट हाय.
भांडण करून पुन्हा गोड होतात काय? गोवा प्लॅन करून नेहमी सक्सेस होतच ना. ग्रुप आपला डेंजर हाय, गॉसिप रोजच करतात काय, लफडे लोचे नेहमीच हाय, पण बॉन्डिंग कधीच तुटणार नाही. आपली यारी लय भन्नाट हाय, आपली यारी लय भन्नाट हाय.
आपली यारी, आपली यारी, आपली यारी.
सुरेखा, स्वाती एक दोन वेळेस भेटल्या. मुलं भेटतात, बऱ्याचशा मुलांना मी चेहऱ्याने बघितलं, ओळखलं, पण नाव नाही आठवत होते. आता एवढे 25 वर्षानंतर काहींचे केस उडाले, काहींचे चेहरे. आमच्या मुलींचं कसं आहे, चेहरा तोच आहे, तुम्हाला नाव कसे लक्षात यायचं? फक्त बॉडी कुणी जाड झालंय, कुणी बारीक आहे, कुणी आहे तसंच आहे. हा, तर माझा परिचय, मी रमाई, शाळेत तुम्ही मला रमाई कडू लोखंडे या नावाने ओळखत असाल, पण जेव्हा माझं लग्न झालं तेव्हा माझं नाव रमाई नंदू खरे. माझं प्रॉपर गाव कासमपुरा, तालुका पाचोरा, जामनेरपासून जवळच आहे, जास्त लांब नाही. मी राहायला इथं जामनेरमध्येच, ITI colony, Jalgaon road, Jamner. माझे मिस्टर पण शिक्षक आहेत, ते जळगावला आहे, सुप्रीम कॉलनीमध्ये शारदा प्राथमिक विद्यालय. जवळजवळ 2004 पासून ते कार्यरत आहे आणि मी पण D.Ed केल्यानंतर 2006 मध्ये जिल्हा परिषद जळगावमध्ये लागले. मला एक मुलगी आहे, मुलगी माझी 7वीला आहे आणि मुलगा आहे तो 3रीला आहे. दोघंही इथं जामनेरच्या शाळेमध्ये शिकायला आहे आणि माझ्यासोबतच माझे सासू सासरे ते पण माझ्या घरात आहे. दररोजची माझी अपडाऊन आहे, धावपळ आहे आणि जवळ 3 दिवस झाले तब्येतही बरी नाही आहे, सर्दी खोकला, तरी सुद्धा आवाज चांगला काढण्याचा प्रयत्न केला. मित्र आलेले आहेत, मैत्रिणी आलेल्या आहेत आणि खरंच प्रत्येकाच्या चेहऱ्यावर असा उत्साह आहे, आनंद आहे. एकाचाही चेहरा असं बघितला तर असं वाटणार नाही की हा कुठून तर.
दिगंबर म्हटला मला रात्री झोप नाही आली म्हणे, कशी होईल, कसं होईल, काय होईल. म्हणजे आपण ओळखू किंवा ना अनोळखी मित्र. महिन्यापूर्वी रमेश आणि राजेश यांनी प्रयत्न केला होता गेट टुगेदरचा, फक्त तुमच्या अभावामुळे ते रद्द झाला होता, तुम्ही नाही आहेत म्हणून ते रद्द झालं होतं. या 25 वर्षाच्या कालावधीमध्ये नियतीनं आपल्याकडून खूप काही हिरावून घेतलं आणि दिलं सुद्धा, खूप काही दिलंही. आणि सगळ्यात महत्वाचं की आज आपण श्वास घेतोय, याच्या वेगवेगळं आहे. पण मला अनुभव आला, काही लोक पैशावाले झाले तरी बदलत नाही, काही काळजी करू नका, एकदम पद्धतशीर बोलतात. माझ्या मनामध्ये तुमच्यापेक्षा हजार पटीनं न्यूनगंड होता, तो या 2-3 वर्षामध्ये निघून गेला किंवा मोकळा झालो मी. प्रत्येकाशी बोलावंसं वाटतं, हितगुज करावंसं वाटतं. आणि या 25 वर्षात आपल्याला बाहेरच्या जगातले भरपूर मित्र मिळालेले आहेत, संपर्क वाढलेला आहे. पण काही गोष्टी अशा असतात की आपण विसरून सुद्धा विसरू शकत नाही आणि ते आज आपण एकत्र आलेलो आहोत. इथे आता आल्यानंतर काही गोंधळत असतील की आता आपण काय बोलणार आहे, प्रत्येकाला बोलावं लागणार आहे, 1-1.5 मिनिट प्रत्येकाला राहणार आहे. आणि या 1-1.5 मिनिटामध्ये आपल्याला काय करायचं आहे, आपलं नाव सांगायचं आहे. अर्थात नाव प्रत्येकाचंच, प्रत्येकाला आता काही माहित नाही, मी 8वीपासून आलेलो आहे आपल्या न्यू इंग्लिश स्कूलला, पण तरी काळाच्या ओघामध्ये रमाईनं सांगितलं सासरचा आणि माहेरचा आडनाव, तेही सांगून द्या. आम्ही आमच्या पाहुण्यांशी संपर्क नंतर होईलच आपला. त्यानंतर परिचय देताना आपलं नाव सांगायचं, तुम्ही काय कुठे असतात, मूळ गाव आणि तुम्ही सध्या करतात काय, आणि पेशा जर सांगायचा नसेल काही हरकत नाही. आपण सगळे शेतकऱ्याची मुलं आहोत, नशिबानं म्हणावं, तुमची काही कर्तृत्वानं म्हणावं, काही नियतीनं आपण वेगवेगळ्या मार्गानं चांगल्या ठिकाणी आहात. असं काहीच नाही आहे की आता हे डॉक्टर आहेत, हे शिक्षक आहेत, आम्हाला तर आयुष्यभर टोमणे खावे लागतात मास्तरांना, तुम्ही मास्तर आहे मास्तर आहे. पण इथे मात्र बसलेत आपण, इथे बसताना तुमचं स्टेटस व्यक्तिगत स्टेटस जे आहे ते विसरून जा. खऱ्या अर्थानं आपण 10वीला आलेलो आहोत आणि आपण आता 60 जण आहोत. जर एखाद्यानं 5-7 मिनिट 10-12 जणांनी घेतलं तर आपल्या कार्यक्रमाचे 3-13 वाजल्याशिवाय राहणार नाही. आपण डायरी पण केलेली आहे, ती इथे फिरणार आहे. पण तत्पूर्वी एका वाक्यामध्ये मी तुमची माफी मागतो, मी 2-3 मिनिटं बोललो. एका वाक्यामध्ये किंवा 2 वाक्यामध्ये आपण अशी अपेक्षा करूया की प्रत्येकाला 1 मिनिट, आणि बोलवताना तू जाय ना, तू जाय ना, तू जाय रे, तू जाय रे असं काही करू नका. हिच्यात आपला अर्धा तास चालला जाईल आणि आपला 1 तास वाया गेलेला ऑलरेडी. इथे माईक राहील, यायचं लेडीज फर्स्ट मला सांगण्यात आलं की मुलींना अगोदर संधी द्या, नंतर मित्रांनी सुद्धा आपला परिचय द्यायचा आहे आणि परिचय झाल्यानंतर वहीमध्ये लिहून ठेवायचा आहे.
कॉम्प्युटरच्या मुलांना शिकवायचे. त्याच्यानंतर रिझाईन करून स्वतःचे स्किल डेव्हलपमेंटचे क्लासेस डोंबिवलीमध्ये आहेत. सगळं काही व्यवस्थित सुरू आहे. पण ज्या वेळेला हे गेट टुगेदर होणार, 2-3 दिवसांपासून अगदी मनाच्या तळागाळाशी गेलेल्या सगळ्या आठवणी जाग्या झाल्यात. खुरपीने आम्ही ते घरं बनवायचो, चिखली खेळायचो, त्या सोबत शाळेच्या मागे बसून डबे खाल्लेले, सगळं सगळं आठवत आहे 2-3 दिवसांपासनं. तर छान वाटलं. एक सजेशन, सगळ्यांनी 25 डिसेंबर प्रत्येक वर्षी भेटा, एक फिक्स डे ठरवूया, त्याच्यानुसार सगळ्यांनी भेटा. आयोजकांचे धन्यवाद मनापासून.
न जाने कब वक्त के आंधी में उड़ गए ये 25 साल, न जाने कब वक्त के आंधी में उड़ गए ये 25 साल. जानते तो थे सभी एक दूसरे को, पर किसी ने नहीं पूछा एक दूसरे का हालचाल. जो आज हम इकट्ठा हुए तो को अतीत की यादों को आज बना देंगे हम सारे, अतीत की यादों को आज का बना देंगे हम सारे. न चेहरे अब कितने बदल गए, ये चेहरे अब कितने बदल गए, कुछ चश्मों से, कुछ मोटापे से, तो कुछ गंजेपन से ढक गए. अतीत के बच्चे अब कितने बड़े हो गए, अतीत के बच्चे अब कितने बड़े हो गए, रियूनियन में बढ़ चढ़कर खड़े हो गए. खूब करो मस्ती, खूब करो मस्ती, खूब करो धमाल, शर्माओ नहीं, आज के दिन को कर दो यादों से माला माल, आज के दिन को कर दो यादों से माला माल.
प्राथमिक शिक्षक आहे नेरी बुद्रुक या ठिकाणी. माझं मूळ गाव आहे लोणी. मित्रांसाठी मी फक्त दोन ओळी म्हणतो. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. वाट चुकणार नाही जीवनभर कुणी, वाट चुकणार नाही जीवनभर कुणी. एक तू मित्र कर, एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी. मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. धन्यवाद मित्र, खूप खूप आनंद झाला आपल्या सर्वांना भेटून.
आपल्याकडे म्युझिक सिस्टीम आणलेली आहे, ट्रॅक्स ते बॅकग्राऊंड साऊंड म्हणतात त्याला, ते पण आहे. उद्देश हा आहे की एकाचाही परिचय इथे राहिला नको. प्रशांत चूक केली आता, असं कोणी करू नका, फक्त परिचय द्या, कारण काही लोक इथे दोन शब्दही बोलायला असतील, त्यांना संधी द्या अगोदर. नाही काही हरकत नाही, चला.
बने चाहे दुश्मन जमाना हमारा, बने चाहे दुश्मन जमाना हमारा, सलामत रहे दोस्ताना हमारा, बने चाहे दुश्मन जमाना हमारा, सलामत रहे दोस्ताना हमारा, सलामत रहे दोस्ताना हमारा, बने चाहे दुश्मन जमाना हमारा, सलामत रहे दोस्ताना हमारा. आणि मी एक प्रोफेशनल सिंगरचंही पण काम करतो. माझा स्वतःचा ऑर्केस्ट्रा आहे, तो पण मी चालवतो. ख्वाबों के दिन वो किताबों के दिन, वो ख्वाबों के दिन, वो किताबों के दिन, सवालों की रातें जवाबों के दिन, कई साल हमने गुजारे यहाँ, यही साथ खेले हुए हम जवान, हुए हम जवान. था बचपन बड़ा आशियाना हमारा, सलामत रहे दोस्ताना हमारा, बने चाहे दुश्मन जमाना हमारा, सलामत दोस्ताना हमारा. आवडतंय का भाऊ? या टाळ्या होऊ द्या ना थोड्या. ना बिछड़ेंगे मर के भी हम दोस्तों, ना बिछड़ेंगे मर के भी हम दोस्तों, हमें दोस्ती की कसम दोस्तों. पता कोई पूछे तो कहते हैं हम कि एक दूजे के दिल में रहते हैं हम, रहते हैं हम. ना है और कोई ठिकाना हमारा, सलामत रहे दोस्ताना हमारा, बने चाहे दुश्मन जमाना हमारा, सलामत रहे दोस्ताना हमारा, सलामत रहे दोस्ताना हमारा, बने चाहे दुश्मन जमाना हमारा, सलामत रहे दोस्ताना हमारा.
मालिक याचा पहिला आभार मानतो आणि आयोजकांचा आभार मानतो. मी सांगतो सर्व, मी कॅप्टन होतो MCCचा. कोणी डॉक्टर आहे, कोणी इंजिनियर आहे, कोणी म्हणतो मी प्राध्यापक आहे, कोणी सिंगर आहे, कोणी काय काय, पण मी बी एक पॉवर आहे तर पॉवर आहे. हा, प्रायमरी फार्मर आहे मी, पण उत्कृष्ट शेती करतो. पण शरीर तसंच आहे तसंच आहे.
बघ आज पुन्हा पाऊस आला आणि आठवणींचा झोका झाला. बघ आज पुन्हा पाऊस आला आणि आठवणींचा झोका झाला. तेव्हा मात्र झोक्याहूनच आकाशाला हात पुरे. दोस्त शाळा खेळ गुरुजी होते सारे खरे खुरे. भिजणे रडणे कट्टी सो याला काही अर्थ होता. पैशाचाही मोठेपणा आपल्या पुढे व्यर्थ होता. शाळेत मधल्या सुट्टीची जीवाला मग ओढ लागे. दोस्तासंग चटणी भाकरी अमृताहून गोड लागे. देव बाप्पा त्याही वेळी आपला मित्र होता खास. माझ्या टोळीत असलेले बरेच या पंक्तीशी रिलेट करतील. देव बाप्पा त्याही वेळी आपला मित्र होता खास. आपले म्हणणे ऐकून तो इंग्रजीचा चुकवी तास, सरोदे सरांचा तास.
चिमण्यांच्या त्या वर्गामध्ये एक चिमणी आपलीही असे, तिने मारली दांडी तरी नजर तिला शोधत बसे. इंद्राचेही सुख तेव्हा माझ्या पायी लोळे, मिळे गुरूंची शाबाशी आणि तिचे कौतुक भरले डोळे, तिचे कौतुक भरले डोळे.
आठवणी करसया निघाल्या सासुरा, सया निघाल्या सासुरा. निघाल्या सासुरा, आला आला वारा सखी पावसाच्या धारा. आठवणी करसया निघाल्या सासुरा, सया निघाल्या सासुरा, आला आला वारा.
मागे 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 चारी बाजून फिरत आहे.
बूटा बूटा हाल हमारा जाने है, पत्ता पत्ता बूटा बूटा हाल हमारा जाने है, पत्ता पत्ता जाने न जाने गुल भी न जाने, तो सारा जाने है, पत्ता पत्ता बूटा बूटा हाल हमारा जाने है, पत्ता पत्ता। कोई किसी को चाहे तो क्यों गुनाह समझते हैं लोग, कोई किसी की खातिर तड़पे अगर तो हंसते हैं लोग, बेगाना आलम है सारा, यहाँ तो कोई हमारा दर्द नहीं पहचाने है। पत्ता पत्ता बूटा बूटा हाल हमारा जाने है, पत्ता पत्ता। चाहत के गुल खिलेंगे, चलती रहे हजारा दिया, हम तो इसी के चमन में बांधेंगे प्यार का आशिया। ये दुनिया बिजली गिराए, ये दुनिया कांटे बिछाए, इश्क मगर कब जाने है। पत्ता पत्ता बूटा बूटा हाल हमारा जाने है, पत्ता पत्ता। Thank you.
किसी नजर को तेरा इंतजार आज भी है, किसी नजर को तेरा इंतजार आज भी है। कहाँ हो तुम के ये दिल बेकरार आज भी है। ओ किसी नजर को तेरा इंतजार आज भी है।
वो वादियाँ, वो फजाएं के हम मिले थे जहाँ, वो वादियाँ, वो फजाएं के हम मिले थे जहाँ, मेरी वफा का वहीं पर मजार आज भी है। ओ किसी नजर को तेरा इंतजार आज भी है. न जाने देख के क्यों उनको ये हुआ एहसास, न जाने देख के क्यों उनको ये हुआ एहसास कि मेरे दिल पे उन्हें इख्तियार आज भी है. ओ किसी नजर को तेरा इंतजार आज भी है.
या बातमीत इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी www.jbnmaharashtra.com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसंच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील JBN news app download करून JBN Maharashtra news channel live पहा. नमस्कार.